एका खेड्यात एक छोट्याशा झोपडीत एक आजी राहत होती. आजी खूप साधी, मेहनती आणि गोड होती. तिच्या झोपडीच्या मागे एक मोठं बोराचं झाड होतं. दरवर्षी त्या झाडाला गोड रसाळ बोरं यायची. आजी रोज सकाळी झाडाखालून बोरं गोळा करून गावातील मुलांना द्यायची. पण एक दिवस आजीने पाहिलं, एक खोडकर माकड झाडावर बोरं तोडून खात होतं. "अगं बाई, हा तर चोर आहे," आजी म्हणाली. माकड रोजच बोरं खात राहिलं. आजीचं काही चाललं नाही. शेवटी आजीने डोकं खाजवत एक युक्ती केली. ती मोठी लोखंडी कढई अंगाऱ्यावर तापवून झाडाखाली उलटी ठेवली. दुसऱ्या दिवशी माकड नेहमीप्रमाणे झाडावर आलं. बोरं तोडलं आणि खाली उडी मारली. माकड उडालं. त्याचे पंजे त्या तापलेल्या कढईवर पडले. माकड घाबरून पळालं. झाडावर जाऊन बसलं. आजीने वर बघत खोडकरपणे विचारलं, "काय रे माकडोबा, बोरं पिकली का?" माकड रडवेल होतं. पंजे फुकत फुकत म्हणालं, "नाही नाही म्हातारे, टेरी भाजली." गावभरचे मुलं खळखळून हसू लागली. आजी ही हसली, पण त्या दिवसानंतर माकडाने खरंच कधीही बोरं खाल्ली नाही.